मिरज तालुक्यातील खटाव येथील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेल्या खटाव ग्रामविकास सहकारी सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच खेळीमेळीच्या व उत्साही वातावरणात पार पडली. सोसायटीला प्रगतीपथावर नेणारे चेअरमन बाळासाहेब सोमलिंग वन्नानावर यांच्या अध्यक्षतेखाली व ज्येष्ठ संचालक तसेच खटाव गावचे लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे यांच्या नेतृत्वाखाली ही सभा पार पडली. यावेळी सोसायटीच्या गेल्या पन्नास वर्षाच्या इतिहासात प्रथमच सुमारे नऊ टक्के इतक्या लाभांशांचे वाटप सभासदांना करण्यात आल्याने सभासदांनी यावेळी टाळ्यांच्या कडकडाट करून आनंद व्यक्त केला. या सभेत सोसायटीचे व्हाईस चेअरमन बाळासाहेब शिंगाडे, संचालक मल्लाप्पा विवेकी, ॲडव्होकेट अण्णासाहेब पुजारी, सभासद सोमलिंग पुजारी यांच्यासह सर्व संचालक, असंख्य सभासद, खटाव ग्रामविकास सहकारी सोसायटीचे सर्व कर्मचारी आदी सर्वजण या सभेस मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. खटाव ग्रामविकास सर्व सेवा सहकारी सोसायटी स्थापन झाल्यापासून गेल्या पन्नास वर्षात विद्यमान चेअरमन बाळासाहेब सोमलिंग वन्नानावर तसेच ज्येष्ठ संचालक आणि गावचे लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे यांच्या कणखर नेतृत्वाखाली सोसायटी नफ्यात आणून सुमारे नऊ टक्के लाभांश सभासदांना पहिल्यांदाच वाटण्यात आल्याने सभासदांनी ऐन सणासुदीच्या दिवसांमध्ये खटाव ग्रामविकास सहकारी सोसायटी या संस्थेकडून मिळालेल्या या भेटीबद्दल आनंद व्यक्त केलाय. दरम्यान यापुढील काळातही शेतकऱ्यांच्या हिताचा कारभार करून शेतकरी सभासदांच्या उन्नतीसाठी आपण प्रयत्न करणार असल्याचंही यावेळी रावसाहेब बेडगे यांनी सांगितलंय.
टक्क्यापेक्षा झालं तर तुम्हाला माझं मत मी मांडतो, पुढच्या वर्षी आपण या गावामध्ये संपूर्ण या संचालक मंडळाचं आणि सोसायटी स्टाफचं फेटामधून मिरवणूक काढूया. चालेल का नाही? करूया का? तर पुढच्या वर्षी नक्कीच आपण त्यासाठी प्रयत्नरत राहूया आणि त्यांच्याकडून त्यांना शुभेच्छा पण देऊया की आणखीन चांगलं या सोसायटीच्या इतिहासामध्ये, कारण माझ्याकडे तुम्हाला सांगतो एकोणीसशे बावन्न साठ पासूनचे वार्षिक अहवाल माझ्या वडिलांच्या पेटीमध्ये पडलेले मी बघितले, तपासलेले, बघितलेले आणि मी सातत्यानं माझं थोडंसं बँकिंग क्षेत्राशी आणि या वकिली व्यवसायाशी आणि कायदेशीर प्रश्न असल्यामुळे मी सतत बघत असतो. सेक्रेटरीला सुद्धा काही वेळा प्रश्न विचारत असतो, समजून घेत असतो, ऑडिटरना सुद्धा भेटण्याचा प्रयत्न करून मी त्यांच्याकडून सुद्धा जाणून घ्यायचा प्रयत्न करत असतो. तर हा चोख व्यवहार चांगल्या पद्धतीने केल्याचं कार्यभार आहे, तर त्यांचं कौतुक झालं पाहिजे, त्यांना धन्यवाद दिला पाहिजे. आणि याला सगळ्यांना सभासदांचा सुद्धा तेवढा साथ, समर्थ साथ लाभलेला आहे आणि सर्व संचालक मंडळांनी हे कार्य केलेलं आहे. कारण हे कर्ज परतफेड करायचं असतं. काय असतं सांगतो तुम्हाला, तुम्हाला पैसे आणून भरायचे नसतात, फक्त व्याज भरायचं असतं.
व्याज भरून तुम्ही सहकार्य करायचं असतं, ते फिरवून घेऊन तुम्हाला सहकारी सोसायटी करत असतं. कुठल्याही बँका करत नाही, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने कुठल्याही बँका करत नाही, तुम्हाला सोसायटी करत असते. तुम्ही व्याजाची रक्कम प्रामाणिकपणे रोखपणे, एवढं माझी रोख आहे ना, भरा.
ಮುನ್ನಡೆ
मुद्दलाची रक्कम आहे ते परत तुम्हाला फिरवून तिथं दिलं जातं.
ಮಾಡ್ಬೇಕು.
तुम्हाला वेळच्या वेळी करायचं असतं ते. तुम्ही त्या तीस एप्रिलच्या आधी केला तर तुम्हाला सूट मिळणार असते. काय मला सांगा, व्याजाची रक्कम भरायला काय अडचण आहे आपल्याला? वर्षामध्ये किती व्याज असतं? फारसे व्याज नसतं.
ಏ ಮಾತನ.
मुद्दलाची रक्कम सोसायटी तुम्हाला फिरवून तीच रक्कम तुम्हाला ती खात्यावरती जमा करत असते. फक्त व्याजाची रक्कम म्हणजे तुम्हाला त्याचा मात्र व्याजाचा जो दर आहे तो तीन टक्क्यापेक्षा म्हणजे आतमधला तो व्याजाचा दर आहे तुम्हाला लागतो, त्याचा लाभ तुम्हाला सोसायटीच्या माध्यमातून सभासदांना मिळत असतो, ते लक्षात ठेवा. मी साहेबांना सांगितलं, सेक्रेटरी साहेबांशी बोलताना म्हटलं की अहो सभासद साथच देत नाही, त्यांना आम्ही किती ओरडून सांगतो तुम्ही मुद्दल भरा, मुद्दल भरा, व्याज भरा, फक्त आम्ही फिरवून देत होतो. आज सकाळी मी ऑडिट बुक मी मला अहवाल आणायला पाठवलं होतं. यावर्षी हे जे सोसायटीचे केंद्र शासनाच्या नियमानुसार धोरणानुसार नवीन पद्धतीचं ऑडिट आहे, या ऑडिटला साहजिकच त्यांनी केलेलं आहे आणि ते करावं लागलेलं आहे आणि सुंदर पद्धतीचं आहे, त्या पद्धतीनेच करावं लागलेलं आहे. बघा लक्षात ठेवा, संचालक सुद्धा अपात्र ठरतात यामध्ये. जर काही जो व्यवहार केला नाही तर संचालक सुद्धा अपात्र ठरण्याची तरतूद कायद्यामध्ये, सरकार कायद्यामध्ये. तर त्यासाठी आमची विनंती आहे की तुम्ही वेळेमध्ये मूर्तीमध्ये भरा, तुम्हालाच लाभ मिळणार आहे. फक्त व्याज कुठल्याही बँकेत तरतूद नाही. तर अशी एक विनंती सभासदांना. आणि आता जे सभासद आले नसतील त्यांना कधी कळणार? तर या सभेमध्ये असलेल्या सभासदांनी आपल्या सभासद बांधवाला, बंधूंना आपण सांगायला पाहिजे, आवाहन केलं पाहिजे, विनंती केली पाहिजे. तर सोसायटी अल्पावधीमध्ये या पुढच्या पंचवार्षिकच्या इलेक्शनच्या वेळेच्या पुढच्या काळामध्ये तुम्हाला सोसायटीचं न भूतो न भविष्याची अशी प्रगती झालेली दिसेल. उत्कर्ष आणि उन्नती दोन्हीच्या दृष्टिकोनातून ही प्रगती झालेली असेल. कारण कसं असतं सांगू काय, म्हणजे काही गोष्टी तोडणं किंवा तोडून बोलणं फार सोपं असतं. झाडाचं पान तोडायला किती वेळ लागतो, ते जोडून दाखवा बघू, जोडायला कठीण गोष्ट असते, लक्षात ठेवा. एखाद्या भिंतीला खिळा मारणं किती सोपं आहे, पण खिळा मारल्यानंतर ते काढणं, खिळा मारल्यानंतर तिथे जे वर वरण उडतात त्यामध्ये ते कायमस्वरूपी राहतात, ते निघत नाही. त्यासाठी सोसायटीच्या संचालकांना तुम्ही जरूर बोला, सूचना सांगा, शंका सांगा, तुमच्या सुधारणा योग्य पद्धतीने तुम्ही बोला, पण चांगल्या गोष्टीचं कौतुकही तितकंच करायला पाहिजे. त्या चांगल्या गोष्टीला तुम्ही सुधारणा करत असतील तर तेवढंच जोमानं हिररीनं आपण सहकार्य केलं पाहिजे, अशी माझी सभासद म्हणून विनंती आहे, माझी सभासद म्हणून सूचना आहे तुम्हा सर्वांना. तर यापुढं मी संचालकच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं तुम्हाला काही कोणाला बोलायचं असेल, तुमच्याला आम्ही माईक देतो, तुम्ही जरूर बोला, किंवा तुम्हाला सूचना मांडायची असेल किंवा काही सुधारणा सांगायच्या असतील जरूर मांडा, बिनधास्तपणे बिनठोकपणे मांडा. काही सुधारणा करण्याचा प्रयत्न आमच्याकडून नक्की होईल. संचालक मंडळ तेवढ्या तत्परतेने ती करण्याचा प्रयत्न करेल. मग धान्य विभाग असेल किंवा सोसायटीच्या कर्ज वाटपाच्या संदर्भात असेल किंवा आणखीन काही सूचना असतील तुमच्या, जरूर त्या स्वागतार्ह आहेत, त्याचं स्वागत असणार आहे. तर सभासदांना तुम्हाला विनंती आहे की आपण ते जरूर मांडावेत. एक दोन पाच मिनिटांमध्ये आपण नोंदवूया, तुम्हाला संधी आहे. त्यानंतर चेअरमन साहेब आणि आपले रावसाहेबांना आपल्याला आपला अनुभव किंवा आपल्या अभिप्राय त्यांना आपल्या अभिवादन करतील तुम्हाला सर्वांना. त्यांच्या काय सूचना असतील ते त्या मांडतील आणि त्यांना कुणाला काही सूचना असतील तर जरूर म्हणा.
या ठिकाणी आपल्या गावालगतच लिंगनूर गाव आहे. मी त्या लिंगनूर गावचाच आहे. लिंगनूर गावाला बारा लाख रुपये केंद्र शासनाचे व्याज येत आहे आणि महाराष्ट्र शासनाचे बारा लाख येत आहे, चोवीस लाख रुपये येते, पण इथं निम्म्यावर आहे. लिंगनूरपेक्षा कर्ज वाटप खटावला जास्त आहे, परंतु हा जो लाभ मिळणार आहे सभासदांना हा निम्म्यावर आहे. मग हा का निम्म्यावर आहे हे सर्व सभासद जाणून घ्यावे आणि वसुलीसाठी चांगल्या प्रकारे सहकार्य करावे, मोठा लाभ आपण घेऊया. पुढच्या वर्षी लिंगनूरपेक्षा जास्त डिव्हिडंड देता देता आला पाहिजे, यासारखे आम्ही सर्वजण मिळून कामकाज करूया आणि नफा वाढवूया. या महाराष्ट्रामध्ये एकच संस्था आहे, विकास संस्था, कुठलाही त्रास नाही. गावामध्ये आल्यानंतर कर्ज रोखा भरून देणे, उतारा देणे आणि कर्ज दुसऱ्या दिवशी घेऊन जाणे अशी कोणत्याही प्रकारची या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सोय नाही. फक्त आणि आपला जो नफा आहे हा आपणच वाटून घ्यायचा आहे. तुम्ही State Bank, Bank of India कुठल्याही बँकेत तुम्ही कर्ज काढला भरला, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा एक रुपयाचा लाभ दिला जात नाही. परंतु इथे जो नफा होतोय तो सर्व नफा आपला आहे, आपल्या सर्वांचा आहे आणि ते आपल्यामध्ये वाटला जातोय. ते वाटायचा पण असतोय आणि संस्था पण मोठी करायची असते. यासाठी तुमचं सर्वांचं सहकार्य हवं आहे आणि तुम्ही करतील असं मी विश्वास बाळगतो. यानंतर आपल्या गावचे लोकनियुक्त सरपंच दोन शब्द मार्गदर्शन करतील.
चेअरमन साहेब, संचालक मंडळ, त्यानंतर सेक्रेटरी यांनी धडपडून संस्था नफेमध्ये आणली. जवळ पन्नास एक वर्षा वर्षापासून संस्थे नफे नव्हतं, आणल्याबद्दल त्यांचा मी आभार मानतो. प्रत्येक वर्षी सभासदांनी वेळेत कर्ज भरून वेळेत कर्ज घ्यावं आणि आपलं पैसे फक्त व्याज तेवढंच भरायचं असतं आणि एवढंच बोलतो आणि थांबतो.
आणि प्रत्येक वर्षी शेअर्स कसं काय कट होत आहे?
वीस हजार झालं, वीस हजारच्या पुढे कट होत नाही.
बघा, सोसायटीच्या सभासदांच्या साठी शेअर्सची तरतूद आहे. शेअर्सची जी रक्कम आहे तुमच्या कर्ज वाटपाच्या अनुषंगाने जमा होत असते.
वीस हजार तर काय
त्यांचा प्रश्न चांगला आहे, त्यांचं कौतुक आहे की एक प्रश्न विचारला त्यांनी, हे महत्वाचं आहे.
भरून दाखवायला पाहिजे.
व्यवस्थित प्रश्न
व्याज वेगळं आहे आणि शेअर्स वेगळं, हे डबल पडाले शेतकऱ्यांना.
नाही, नाही, व्याज दर हा व्याज दर हा तुमच्या रकमेवरती हे तीन टक्के आणि तीन टक्के केंद्र शासन आपल्याला मिळते, हा ही योजना शासनाची आहे. तरी पण शेअर्स ही रक्कम आहे त्या शेअर सभासदांचं शेअर सोसायटीचं असतं. सोसायटीच्या जी जी चालत असते ही जी सगळी सिस्टीम या शेअर्स रकमेच्या माध्यमातून चालत असतं. हा सगळा जो स्टाफ आहे म्हणा किंवा सोसायटीची इमारत म्हणा किंवा ही जी सगळी यंत्रणा चालत असते तर त्या सोसायटीच्या शेअरच्या रकमेच्या रक्कम जी जमा होते ती बँकेत ठेवली जाते. हे शेअर.